नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, एक रूमचं जर बांधकाम करायचं असेल तर विटा किती लागू शकतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, एका रूमचं बांधकाम जर नऊ इंचीमध्ये करायचं असेल किंवा सहा इंचीमध्ये बांधकाम करायचं असेल किंवा सी फोर एक्स विटामध्ये जर बांधकाम करायचं असेल तर एका रूमला विटा किती लागू शकतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एका रूमची साईज आपण दहा बाय बारा धरलेली आहे, म्हणजे रूमच्या बाहेरील माप धरलेलं आहे. तर एका रूमला नऊ इंचीमध्ये बांधकाम करायचे असेल तर विटा किती लागू शकतात? एका रूमला नऊ इंची बांधकाम करायचे असेल तर चार हजार तीनशे विटा लागू शकतात. सहा इंचीमध्ये बांधकाम करायचं असेल एका रूमचं, म्हणजे दहा बाय बाराचं रूमचं जर बांधकाम करायचं असेल सहा इंचीमध्ये तर विटा किती लागू शकतात? पंधराशे पंच्याहत्तर विटा लागू शकतात, म्हणजे साधारणतः सोळाशे विटा लागू शकतात. जर तुम्हाला सी फोर एक्स विटामध्ये बांधकाम करायचे असेल, म्हणजे ए एस सी ब्लॉकमध्ये बांधकाम करायचे असेल, ज्या पांढऱ्या विटा असतात हलक्या विटा, त्या विटामध्ये जर एक रूमचं बांधकाम करायचं असेल तर साधारणतः तीनशे चाळीस विटा लागतात, म्हणजे एक साडेतीनशे विटा लागतात. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.